अतोनात नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. असं संकट ज्यावेळी येतं त्यावेळेला त्याला मदत करण्याची जबाबदारी राज्य आणि केंद्र सरकारची असते. आणि केंद्र सरकारमध्ये ही नैसर्गिक आपत्ती असली तर त्याला सहाय्य करण्याची एक योजना आहे, पण त्या योजनेतून खाली राज्याच्या मार्फत त्याची अंमलबजावणी केली जाते. दरवर्षी केंद्राकडून अशा स्थितीला मदत करायला जी योजना आहे त्याच्याचा लाभ घेऊन राज्यांनी अतिशय वेगानं पंचनामे करून घेणं आणि तातडीनं त्याला नुकसान भरपाई देणं या दोन गोष्टी करायची गरज आहे. आता ही नुकसान भरपाई कशाची? एक पीक, दोन गुरंढोरं आणि तिसरं जमीन वाहून गेली. पीक जास्त गेलं तर त्या वर्षाचं नुकसान आहे, पण जमीन त्याच्यावरची माती ही जर वाहून गेली तर कायमचंच त्यातनं उत्पादन येण्याचा मार्ग हा थांबला जातो. आणि म्हणून यावेळची मदत ही निवड पंचनामे करून पीक गेलं म्हणून करून चालणार नाही. पिकाच्यासाठी मदत करावीच लागेल, पण जमिनीसाठी सुद्धा करावं लागेल. त्याबरोबर पाणंद रस्ते ते उद्ध्वस्त झालेले आहेत, त्यासाठी मदत करावं लागेल. आणि याबरोबर अनेक ठिकाणी या तक्रारी आहेत आणि वस्तुस्थिती आहे की गुरं वाहून गेली, त्यावर गुरं धोरं गेल्याच्या नंतर उद्याच्या शेतीला समस्या निर्माण होतील. या सगळ्या गोष्टीकडे बघायची आवश्यकता आहे आणि हे काम राज्य सरकारला गतीनं करावं लागेल. त्याचं सूत्र पहिल्यांदा पंचनामे, पंचनामे करत असताना त्या शेतकऱ्याला विश्वासात घेणं, प्रत्यक्ष त्याच्या पिकाची पाहणी करणं आणि वास्तव असे पंचनामे हे करणं, हे केलं पाहिजे. आणि यानंतर तातडीची मदत आणि कायमस्वरूपाची मदत अशा दोन प्रकारच्या मदती या अभूतपूर्व परिस्थितीवर शेतकऱ्याला देण्याची आवश्यकता आहे. आणि आम्ही अशी अपेक्षा करतो की राज्य सरकार याचा अत्यंत गांभीर्याने विचार करेल.
चांगली गोष्ट आहे, काही मंत्री फील्डवर जाऊन परिस्थिती पाहणी करतायत. ठीक आहे, पाहणी केल्याच्या नंतर जे ऑब्झर्वेशन त्यांचं आहे ते लक्षात घेऊन तातडीची मदत करून तो शेतकरी राजा पुन्हा एकदा कसा उभा करायचा या कामावर त्यांनी अधिक लक्ष द्यावं आणि तरच यातनं हा शेतकरी बळीराजा वाचेल, याचं फार मोठं संकट आहे.
सर, आणखी पाऊस सांगितलाय पुन्हा उद्यापासून, उद्या परवापासून सलग 4 दिवस.
हो, असं हवामान खात्याने सांगितले या 4 दिवसात सुद्धा पाऊस आहे. यावेळीचं वैशिष्ट्य असं आहे की हवामान खातं जे जे सांगतंय ते ते घडतंय, म्हणजे अगदी सुरुवातीपासून. आणि पहिला टप्पा मे महिन्याच्या कालखंडात सुद्धा पाऊस पडला आणि सहसा तेव्हा कधी पाऊस नसतो, पण तेव्हापासून आजपर्यंत हवामान खातं त्यांनी शेतकऱ्याला सावध केले, बेसावध ठेवलेलं नाही. आणि त्यांची जी असं अंदाजाची माहिती आहे त्याची नोंद सरकारने घेतली पाहिजे.
सर, गेल्या काही काळापासून महाराष्ट्रामध्ये अशा वेगवेगळ्या समाजांमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय, खास करून काही नेते जे वक्तव्य करतायत, तर त्याच्यातून तुम्ही नाशिकमध्ये याबद्दल बोलला होता, तर नक्की आपलं काय म्हणणं आहे याबद्दल?
माझी थोडी तक्रार त्या संबंधीची आहे. दुर्दैवानं मराठा विरुद्ध ओबीसी असं एक वेगळं वातावरण जाणीवपूर्वक काही घटक करतात, काही प्रश्न उपस्थित करतात. त्या प्रश्नाची सोडवणूक करण्याची जबाबदारी राज्य सरकारची असते. मला राज्य सरकार काही हालचाल करायला लागले असं दिसतं, प्रत्यक्ष त्याची कृती कधी होईल त्यावेळेस नंतर अंतिम स्थिती सांगता येईल. पण जे राज्य सरकार पावलं टाकतं की आज गरज काय, कटुता कमी करणं, सामंजस्य निर्माण करणं आणि हे सगळे घटक एकत्र गावात कसे राहतील याची काळजी घेणं. आज या स्थितीला सरकारने 2 कमिट्या केल्या. एक मंत्रिमंडळाच्या मराठा समाजाच्या एका ग्रस्त मंत्र्यांना नेऊन आणि त्या कमिटीमध्ये एका दुसरी व्यक्ती सोडली तर सगळे मराठा समाजाचे प्रतिनिधी हे त्याच्यात घेतले गेले.
आणि दुसरी कमिटी जी आहे त्याच्यात OBC त्याचं नेतृत्व करतात आणि सदस्य OBCचे आहेत. या दोघांचे प्रश्न आहेत, पण आज कटुता कमी करायची असेल, सामंजस्य करायचं असेल तर या दोघांना घेऊन एकत्र बसलं पाहिजे. आणि हे बसण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी केलं पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी याच्यात पुढाकार घेतला, हे दोन्ही घटकांचे प्रतिनिधी बोलवले, त्यांचा रास्त प्रश्न असतील त्यातनं मार्ग काढायचे पावले टाकली आणि त्याच्यानंतर एक सामंजस्याचं वातावरण तयार करायला महाराष्ट्रात एक मोहीम सुरू केली. आणि ती करत असताना आमच्यासारखे अनेक लोक असेल त्यांची सुद्धा याला साथ मिळेल, कारण आम्हाला हा महाराष्ट्र एकत्र ठेवायचा आहे आणि ही ऐक्याची वीण ही दुबळी होता कामा नये. आज ह्याची राज्याच्या दृष्टीने अत्यंत गरज आहे आणि म्हणून ते वातावरण तयार करायला योग्य ते निकाल राज्य सरकारने घेण्याची आवश्यकता आहे.
सर, ऑब्झर्वेशन असं आहे, जर पोलरायझेशन झालं तर ओबीसी मतदार भाजप, त्याला भाजपचा फायदा म्हणून प्रत्येक जातीचे मोर्चे काढून पुन्हा ते वातावरण पेटवलं जातं.
तेच आता अडचण अशी आहे की <clears throat> प्रत्येक जातीचे मोर्चे सुरू आहे, त्याच्यातनं पुन्हा मागण्या कटुता. शेवटी गावात आपल्याला राहायचं आहे, एकत्र राहायचं आहे. कुणाचे प्रश्न असतील तर गावातल्या राजकारणांनी बसून ते सोडवायचे. त्याच्यासाठी एकमेकाच्या विरुद्ध वेगळे मोर्चे काढण्यात हा मार्ग नाही आहे. पण दुर्दैवानं आज त्या रस्त्यात जातात आणि सरकार याच्यामध्ये बघ्याची भूमिका घेते.
सर, शेतकऱ्यांच्या बद्दलचा प्रश्न आहे. सातारा जिल्ह्यातल्या कोरेगावमधल्या शेतकऱ्यांनी त्यांच्या म्हशी विकल्या, ते दुभत्या म्हशी होत्या, पण गोरक्षक म्हणवणाऱ्यांनी ते अडवल्या आणि पुण्यातल्या बोपदेव घाट आपल्या दिवेघाटाच्या खाली त्या आणल्या आणि त्या देत नाही बरेच, म्हणजे ते सत्ताधारी पक्षाचे सदाभाऊ खोत जे आमदार आहेत तर तेही मागणी करतायत. तर हे फक्त एक घटना नाही, संपूर्ण राज्यभरामध्ये जे पाहायला मिळतंय की गोरक्षक म्हणवणारे.
लातूर असेल, धाराशिव असेल, जालना असेल, औरंगाबाद, नांदेड, परभणी हे जिल्हे असतील किंवा अलीकडचे अगदी नगरमधलं सुद्धा दक्षिण नगर आणि हे सगळे भाग, या सगळ्या ठिकाणी अतिवृष्टीमुळं अतोनात नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. असं संकट ज्यावेळी येतं त्यावेळेला त्याला मदत करण्याची जबाबदारी राज्य आणि केंद्र सरकारची असते. आणि केंद्र सरकारमध्ये ही नैसर्गिक आपत्ती असली तर त्याला सहाय्य करण्याची एक योजना आहे. पण